छत्रपती संभाजी महाराज की, chhatrapatisambhajimaharaj की, chhatrapatisambhajimaharaj की.
छत्रपती शंभूरायांच्या जीवनावर आधारित mahanatya ahmednagar मध्ये सुरू आहे. काल पहिला दिवस होता, आज दुसऱ्या दिवशी आपण या महानाट्याच्या सेटवर आलो आहोत. इथे आपण बघतोय प्रचंड गर्दी जमते. थोड्या वेळातच हा दुसरा प्रयोग म्हणजे दुसऱ्या दिवशीचा हा प्रयोग सुरू होतोय. या निमित्ताने आपण अनेक रसिकांशी सुद्धा संवाद करणार आहोत. नगरकरांचा खूप चांगला प्रतिसाद या महानाट्याला मिळतो. खरं तर अनेक प्रेक्षकांचा असा प्रतिसाद आहे. त्यांनी असं सांगितलं की आजपर्यंत आपण टी व्हीच्या माध्यमातून अनेक माध्यमातून हे नाटक बघितलं किंवा शंभूरायांच्याबद्दल आपण इतिहास बघितला, परंतु आज इतिहासाचं खरं खरं प्रकटीकरण इथे होतं आहे.
नमस्कार, मी मिसेस अंदुरे. ॲक्च्युली आम्ही खूप इंटरेस्टेड आहोत हे नाटक बघायला. एक्साइटमेंट आमची खूप जास्त आहे. मुलांना बरं नसतानाही आम्ही आपल्या मुलांना महाराजांचा इतिहास समजावा म्हणून आज घेऊन आलो आहे आणि इथे येऊन आम्हाला खूप छान वाटतं आहे आणि खूप आनंद होतो आहे. आम्ही एवढ्याशा बाळाला सुद्धा घेऊन आलो आहे. आधी ॲक्च्युली आम्हाला भीती वाटली होती की अ, एवढी गर्दी असेल, आपण लहान मुलांना कसं घेऊन जाऊया, पण इथे अ, इतकं छान ऑर्गनाईज केलं आहे की आम्ही आता मस्त आ- नाटकाचा आनंद घेणार आहोत.
अ, नमस्कार सर. तर अ, आज आपण या महानाट्यामध्ये आहोत आणि याचं संपूर्ण आयोजन आपण केलं आहे, तर या संदर्भातला आपला अनुभव कसा होता, त्याचसोबत तुम्हाला ahmednagarकरांचा काय अनुभव आलेला आहे?
shivputrasambhaji महानाट्याचा आजचा दिवस दुसरा दिवस. पहिल्या दिवशी इतका अतिशय प्रमाणापेक्षा जास्त प्रतिसाद त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाला. म्हणजे आम्ही अंदाजे एक एक साठ हजार लोक काल या कार्यक्रमास त्या ठिकाणी उपस्थित होते आणि आज तर त्यापेक्षा जास्त गर्दी वाढणार आहे. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लोकांचा सहभाग आम्हाला पाहायला मिळाला, प्रतिसाद की नुसते नगर शहरातील लोक नाही, काल आमचे श्रीगोंद्याचे काही लोक आम्हाला या ठिकाणी आले, पारनेरचे लोक आले. कारण आम्ही ह्या चार दिवसाचा कार्यक्रम चार सेक्शनमध्ये विभागलेला आहे. म्हणजे म नगर शहराचे चार विभाग केल्यानंतर त्याला प्रत्येक तालुक्याची एक एक जोड दिलेली आहे. काल श्रीगोंदा तालुका पूर्णपणे होता, पारनेर तालुका अर्धा होता. असं आजसुद्धा कर्जत, जामखेड, पारनेर तालुक्याचा काही भाग आणि नगर शहराचा एक पंचवीस टक्के भाग अशा विभागात ते विभागलेला असताना आजसुद्धा अतिशय तुम्ही पाहिलं असेल आता पाच वाजले, पण पाच वाजले तरी काही बॅरिकेड पूर्णपणे भरलेले आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी पाहायला मिळतो.
खरंच खूप खूप धन्यवाद सर आमच्यासोबत संवाद साधल्याबद्दल.
तुझ्या कृपेची माळ मी आता कवड्याची घालतो, भक्तीचा अमृत कुंभ तुझ्या चरणाशी सांडतो. अंबेचा आई जगदंबेचा उद उद बोलतो.
मला अतिशय आनंद वाटतोय. मी अ, जुन्नर तालुक्यातून आले, शिवजन्मभूमीतून, आणि मला संभाजी महाराजांचं नाट्य प्रत्यक्षात पाहण्यासाठी भेटतंय, त्याबद्दल मला खूप आनंद होतोय.
अ, छत्रपती संभाजी महाराज म्हटलं की अंगावरती रोमांच उभे राहतात. त्याचं कारणही तसं आहे की महाराजांचं जर आपण जगातील योद्ध्यांचा अभ्यास केला तर छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धे होते की ज्यांचा सक्सेस रेट हंड्रेड पर्सेंट होता. म्हणजे त्यांनी सगळ्या लढाया जिंकल्या. म्हणजे शिवाजी महाराजांनीही असं कधी केलं नाही की एकासोबत सगळ्या शत्रूला एकत्र अंगावरती घेतलं, पण ती क्षमता संभाजी महाराजांमध्ये होती की त्यांनी मोगल, आदिलशहा, निजामशहा हे सगळे अंगावरती घेतले आणि सक्सेस सक्सेसिव्हली परतून लावले. ए आ सोळाशे ऐंशी ते सोळाशे एक्क्याण्णव हा जो अकरा वर्षाचा काळ होता, हा खरंच काळ हा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने होता. आणि हे जे हिंदू आपण जे धर्म म्हणतो किंवा हिंदू धर्माचा आत्ताचं जे श्रेय आहे ते बऱ्यापैकी श्रेय संभाजी महाराजांना जातं. त्याच्यामुळेच कदाचित आपण इथे उभे आहोत आणि हे नाटकं पाहतोय. त्या त्याच्यामुळे संभाजी महाराजांवरती जे प्रेम आहे, त्यांचं जे पराक्रम आहे पाहण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की.
आणि सगळं नियोजन महिलांचं माझ्याकडे. साहेब म्हणले सगळं नियोजन महिलांचं तुमच्याकडे आहे. सगळ्या महिला तुम्ही सांभाळायच्या. तर मला फार आनंद वाटतो. मी तीनलाच येऊन इथं सगळं कार्यक्रमचं बघते, हँडल करते आणि खूप आनंद. सगळे लोक फार खुश आहेत नगरमधले. आणि असा कार्यक्रम नगरमध्ये तर पहिल्यांदाच आला, एवढा धार्मिकता. आणि माझं आवडतं नाट्य म्हणजे हे संभाजीराजेच.
नमस्कार सर, आपल्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
नमस्कार. खूप आनंद वाटतोय की अ, या महानाट्यामध्ये shivputrasambhaji या महानाट्यामध्ये अ, सहभागी होण्याचा जो एक चान्स नगरकरांना मिळाला आहे आणि नगरचे कलाकार खूप भाग्यवंत आहेत की अशा या महापुरुषाचा अ, जो जीवनपट जो आहे तो या ठिकाणी सादर होतो आहे आणि लाखोंच्या संख्येमध्ये आज नगर जिल्ह्यातले सर्व अ, मंडळी या ठिकाणी, रसिक या ठिकाणी उपस्थित आहेत, नाट्यप्रेमी आहेत आणि सगळ्यांचा एक नाट्यरसिकांचा इतिहासाचा एक मेळा जमल्यासारखा एक अनुभव आहे आणि नगरला एका वेगळंच वातावरण झालं आहे की असं वाटतंय की सध्या आपण एखाद्या गडावर आहोत आणि गडावर हा सगळा प्रत्यक्ष आपण बघतोय की हा सेट आहे आणि या ठिकाणी उपस्थित सर्व अ, छत्रपतींचे प्रत्येकजण आपण मावळे आहोत आणि प्रत्येकांना छत्रपतींविषयी नेहमीच आदर आहे. अ, छत्रपती शिवाजीराजे असतील किंवा छत्रपती संभाजीराजे असतील, याविषयी नेहमीच आपल्याला संपूर्ण विश्वाला आदर आहे आणि आम्हाला खूप अभिमान आहे की या नाटकाचा आम्हीसुद्धा एक भाग होऊ शकलो. Thank you so much.
Thank you sir.